नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून बुलढाणा जिल्हा कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कर. आज ज्या ऊस पिकाची आपण पाहणी करत आहे, या ऊस पिकाला वडाळी गावातील प्रगतिशील शेतकरी यांनी आपलं ग्रो ग्रीन नाईन हे जे खत आहे, हे खत या ऊस पिकासाठी वापरलं होतं. तर ते खत त्यांनी लहान असताना वापरल्यावर त्यांना हिमणी अळीसाठी, फुटव्यांसाठी आणि आता वाढीसाठी त्यांना काय काय रिझल्ट मिळाले हे आपण आता काकांकडून आता त्यांचं नाव, गाव, मोबाईल नंबर सर्व काही जाणून घेऊया. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा.
हा नमस्कार, रामेश्वर शालिग्राम पाटील, वडाळे.
हां हां
हे मी लहान असताना टाकलं होतं, त्यावेळेस अ, छोटा होता ऊस.
बरोबर
आता चांगला भरभराटीला आला.
बरोबर आहे. आणि काळोखी
आणि फुटवे काळोखी चांगली आहे त्याची,
पावडर पण चांगली आलेली आहे,
पावडर बी चांगली आहे त्याला, पेरे बी लांब आहेत.
पेरी पण लांब आहे आणि फुटवे पण चांगले होते.
हां, फुटवे पण चांगले निघाले.
आणि ऊस लहान असताना तुम्ही जे हिमनी अळीबद्दल बोलले होते, तर हिमनी अळीचा प्रादुर्भाव खूप कमी झाला का?
टाकलं. हा नाही, कमी काय अजिबातच अ, आलाच नाही.
म्हणजे नाही सारखा समजा पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं हे ग्रोग्रीन नाईन खत वापरल्यामुळे जे हिमनी अळीचा जो प्रादुर्भाव आहे,
नाही सारखाच आहे. वापरलं एकरी, हा एकरी दोन बॅग वापरल्या,
एकरी दोन बॅग वापरल्या आणि त्याच्यामुळे जो हिमनी अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा भरपूर असा कमी म्हणजे नाही सारखाच जाणवला तुम्हाला.
चांगला आला, कमी झाला. हा
तर आता तुम्ही इतर शेतकरी बांधवांना हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रोग्रीन नाईन खत आहे वापरायला सांगाल ना?
हा सांगू.
बरोबर आहे. आणि तुम्ही हे वापरून समाधानी आहेत ना?
हा, भरपूर समाधानी आहे, काऊन की मी कांद्याले बी हेच वापरणार आहे, ऊसाले हेच वापरणार आहे आणि गहू गिहू हे ते काही पेरायचा असला हरभऱ्याला बी तेच टाकणार आहे, केळीसुद्धा केळीला बी तेच वापरलं.
बरोबर बरोबर बरोबर. केळीला पण हेच वापरलं, बरोबर आहे. तर तुम्ही हे वृंदावन कृषी केंद्र वडाळी इथून आणलं होतं का?
हा हा तो मिळून जाईल कृषी केंद्र
वृंदा तुमच्या गावातील वृंदावन कृषी केंद्र वडाळी इथून ते तुम्ही आणलं आणि आपल्या ऊस पिकासाठी वापरलं,
पिकासाठी वापरलं, केळीसाठी त्यांच्याकडूनच वापरलं.
केळीसाठी पण तिथूनच आणलं होतं.
हा.
तर शेतकरी बंधूंना असं पाहू शकता तुम्ही की एक चांगल्या प्रकारे हा ऊस जो आहे हा आपल्याला तयार झालेला दिसत आहे. धन्यवाद.